नाव काय मामा?
मी सांगतो की.
हा.
शीतल जनगोंडा पाटील.
बर, गाव?
गाव समदोळी.
बर, कशासाठी आलता पहिल्या वेळेस?
रेडिओची पाहिला रो.
हा.
जवळपास त्याला एक वर्ष दीड वर्ष गाभ घालवायचे प्रयत्न केलं.
बर.
पाच सहा डॉक्टर झाल्या.
बर.
पिशवीचं वाढ बीड सगळी व्यवस्थित होती, पण ते गाभच धरत नव्हती.
बर, हा.
मग औषध सगळं गेलं, पिशवीचं वाढीचं, ते कोराचं इंजेक्शन केलं, ते चारशे रुपये ते सगळं केलं.
हा, हा, हा. हा.
काहीच फरक पडत नाही. मग डॉक्टर म्हणला काय काय धरायचं कठीण आहे.
बर.
मग इथलं तुमचं कुठेतरी औषध हे नेलं इथलं.
कोण सांगितलं पत्ता तुम्हाला?
ते असं शेजारांनी ते डॉक्टर नवले डॉक्टर म्हणून सांगितलं आम्हाला गावातला.
हा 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 हा
मग इथून आमचे डा- तुमचं औषध नेलं दोन बाटल्या.
हा. बर.
मग ते घातल्यानंतर एकवीस दिवसानं माझं आलं.
बर, हा.
मग ते भरवलं, ते परत ते फिक्सच झालं, म्हणजे गाभच लागलं.
गाव राहिलंच ते.
मग त्यावेळेपासून आता आपाप आता चौथं येत आहे आमच्या.
बर बरोबर म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
घरचीच आहे. की फिक्सच होतं.
ओके, मग लोकांना काय सांगणार तुम्ही?
लोकांना का चांगला म्हणलं, औषधी चांगला आहे, एवढे एकाला होती पण मस्त निकली नाही. शेवटचं प्रयोग करायचं म्हणलं.
हा, आणि त्या सक्सेस झालं ते.
त्यात साधून गेलो, मस्त गाव लागले.
Okay okay, thank you.